नमस्कार, क्लासचा दुसरा दिवस. आज मी तुम्हाला जे तुम्हाला चिन्हांची ओळख करून दिलेली आहे, जी आपली संस्कार भारती गालीच्या रांगोळ्यासाठी जे जे चिन्ह मी तुम्हाला सांगितलेले आहेत मागील व्हिडिओमध्ये, तर आज मी ह्याची प्रॅक्टिस कशी केली पाहिजे ते तुम्हाला याच्यामध्ये मी सविस्तर माहिती सांगणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण याची प्रॅक्टिस करावी लागेल, मी जसं सांगते तसं. तर आता आपल्याला पहिल्या मी मागील व्हिडिओमध्ये जशी तुम्हाला ओळख करून दिलेली आहे, त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तुम्हाला सांगते हा वही लागणार आहे. मग कोणाकडे पण मग अशी वही असेल किंवा तुमची लायनिंगची वही असेल, कुठली पण वही घ्या, पण जास्तीत जास्त कोऱ्या पानाची आपली ड्रॉइंग वही घेतली तर एकदम उत्तम आहे. तर ह्या वहीचा वापर आपण करणार आहे की तुम्हाला डिझाईन कशा काढायच्या, काय काढायच्या, ह्या चिन्हांची प्रॅक्टिस कशी केली पाहिजे. मग तुम्ही म्हणसाल, अहो ताई तुम्ही रांगोळी शिकवणार आहेत आणि तुम्ही मध्येच आम्हाला वही काय सांगता. पण रांगोळी शिकण्यासाठी, रांगोळीचे आकार द्यायला येण्यासाठी तुम्हाला आधी वहीवरती थोडी प्रॅक्टिस करायची. जे हे चिन्ह आहेत तर हे चिन्ह कसे आपण रांगोळीने फिरवणार आहे, हाताची कला जी हात आपण रांगोळी सोडणार आहे तर ती सोडण्यासाठी आपल्याला ह्या चिन्हांचा वापर करायचा आहे. तर मग हे चिन्ह आपण कसे फिरवले पाहिजे, डायरेक्ट तर आपण रांगोळी घेऊन सोडायला गेलो तर चिन्ह येणारच नाही, तर त्यासाठी आपल्याला वहीवरती प्रॅक्टिस करायची. मग हे बिंदू कसे, आता बिंदूला तर तेवढं काय नाहीये, बिंदू तुम्हाला डायरेक्ट रांगोळीने सोडावं लागेल, पण ही लाईन आली तर मग ही लाईन तुम्ही उभी आडवी कशी घेतली पाहिजे, खालच्या लाईन कशी वरती घेतलं पाहिजे, जसं तुम्हाला रांगोळी सोडायची आहे त्याचप्रमाणे मी या वहीमध्ये हे चिन्ह कसे वापरले पाहिजे, प्रत्येक चिन्हांची कशी प्रॅक्टिस पेनाने केली पाहिजे. मग तुम्हाला जर जमत नसेल तर पहिले तुम्ही पेन्सिल घेऊ शकता, नाहीतर डायरेक्ट पेन घेऊ शकता. आता मी हे डायरेक्ट तुम्हाला पेनाने दाखवणार आहे करून. मग हे वर्तुळ कसं काढायचं ते दाखवणार आहे की जेणेकरून जर तुम्हाला पेनाने हे जे चिन्ह आहेत आपले संस्कार भारती रांगोळीमध्ये जे केंद्रवर्धिनी, वर्तुळ, अर्धवर्तुळ, गोपद्म, शृंखला हे जे चिन्ह आहेत जर तुम्हाला पेनाने काढता आले तर तुम्हाला रांगोळीनी सहज काढता येतात. मी तुम्हाला पहिलेच म्हणलेलं आहे, माझी क्लास घेण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर आता आपल्याला 2 दिवस काय करायचं आहे की याची पूर्ण प्रॅक्टिस करायची आहे. तर याची आपण प्रॅक्टिस करणार आहे. मग वर्तुळ कसा पाडला पाहिजे, काढला पाहिजे, अर्धवर्तुळ कसं काढला पाहिजे, जर तुम्ही पेनाने काढायला गेला त्याची प्रॅक्टिस कशी करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर चला तर मग आता ते कसे काढायचे ते पाहूया. तर या ठिकाणी आता बिंदू तर आपण मी तुम्हाला सांगितलेला आहे, आपल्याला बिंदू रांगोळीने काढायचे. आता रेषा, आता ही रेषा कशी असते माहिती आहे का? एक तर आपण आता ही लाईन मारलेली आहे असं समजा, मग गोल असेल चौकोनी असेल, तर आता वरून आता हा पेन आपण काय करतो, नाव एखादं लिहायचं असेल, आता ह्या ठिकाणी बघा रेषा, आता आपण ह्या पद्धतीने काढलं, पण ज्यावेळेस आपण रांगोळी काढतो तर पेन सुद्धा आपल्याला त्याच प्रमाणे पकडायचं. तर असा पकडते मी पेन बघा, असं सरळ आलं लक्षात. तर यामुळे काय होतं, ज्यावेळेस आता आपल्याला ही लाईन काढायची आहे तर या ठिकाणी बघा असा पेन पकड, असा नाही पकडायचा कारण की आपल्याला रांगोळी अशी सोडायची आहे. तर त्यामुळे बघा मी पेन असा पकडते, मग ही वरून खाली ही लाईन, आता बघा मी या ठिकाणी बघा अशी लाईन काढायची, थोडंसं थांबा, खालच्या लाईन ह्याच्यावर काढते, सरळ आली पाहिजे अशी, अशी सरळ अशी आपल्याला लाईन मारायच्या. त्याचबरोबर परत दुसरी अशी एका साईडने दुसरीकडे, आता इकडून गेलो, आता खालून वरती. तर आपल्याला अशी प्रॅक्टिस करायची की जेणेकरून तुम्हाला रांगोळी काढताना कुठलीही अडचण येणार नाही. आता ही आडवी काढताना आपण इकडून गेलो, आता या साईडने, कोणत्याही साईडने आपल्याला कोणतीही डिझाईन आपल्याला काढता आली पाहिजे. हे झाले रेषा. आता वर्तुळ, आता वर्तुळ सुद्धा काढताना बघा या ठिकाणी बघा असं गोल राऊंड घ्यायचं, असा पेन नाही करायचा, असा करायचा की जेणेकरून तुम्हाला आपल्याला रांगोळी अशी सोडायची आहे. आता मी इकडून घेतलं ना, तर आता इकडून घेते गोल. तर आपल्याला गोल कुठूनही कसाही आपल्याला छोटा मोठा अशी प्रॅक्टिस करायची आहे. मग एक दिवस तुम्हाला पूर्ण अशीच प्रॅक्टिस भरपूर करायची तुमच्याकडे. आता मी तुम्हाला फक्त एवढी एक लाईन दाखवते, पण तुम्हाला ही जी प्रॅक्टिस करायची आहे पेनाने, तर प्रत्येक पेज हा पूर्ण असा पेज तुमचा पूर्ण भरला पाहिजे. मग ते वर्तुळानी, लाईननी, अर्धवर्तुळ असेल, कोणतीही असेल, तर अशा पद्धतीने. यामुळे काय होतं, तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन काढायला सोपं जातं. तर हे वर्तुळ कुठल्याही साईडने तुम्हाला काढता आला पाहिजे. मग तुमचा छोटा मोठा कोणत्याही आकाराचा येऊ द्या, त्याला काही अडचण नाहीये. हे झालं. आता अर्धवर्तुळ, हे बघा, जी आता आपण हे अर्धवर्तुळ काढतोय ना, तर हे अर्धवर्तुळ आपल्याला रांगोळी अशीच सोडायची आहे. तर आता इकडून मी तुम्हाला दोन्हीकडून दाखवते की आपल्याला आलं पाहिजे, कोणत्याही साईडनी कशीही रांगोळी सोडता आली पाहिजे. बघितलं, आपल्याला अशा वेगवेगळ्या डिझाईन तयार करायची. आता केंद्रवर्धिनी. आता वर्तुळ जर तुम्हाला आलं व्यवस्थित तर केंद्रवर्धिनी काढताना तुम्हाला काही अडचण येणार नाही. हे बघा, मग छोटी असेल मोठी असेल, फक्त आपल्याला गोल काढायचा आणि त्याच्या आतल्या साईडला जायचं गोल गोल करत. आपण कसं चकली बनवतो, आवडते की नाही चकली सगळ्यांना करायला, त्याचप्रमाणे ही केंद्रवर्धिनी असणार आहे आपली चकलीप्रमाणे. एवढंच की आपण चकलीला काय करतो, आतून बाहेर जातो. या ठिकाणी आपल्याला आधी सर्कल काढायचं आणि आतल्या साईडला गोल गोल करायचं, फक्त उलट. आलं लक्षात? खूप सोपं आहे, फक्त आपल्याला भरपूर प्रॅक्टिस करायची. मग तुम्ही पेनाने जर प्रॅक्टिस केला तर तुम्हाला रांगोळीने करायला एकदम सोपं जाणार आहे. पाहिलं? आता गोपद्म. आता गोपद्म बघा, जर तुम्हाला हे अर्धवर्तुळ जमलं तर तुम्हाला गोपद्म एकदम सोपं आहे. तर या ठिकाणी बघा, फक्त पेन आपला सरळ असला पाहिजे. बघितलं? आता हेच आपल्याला उलट, म्हणजे आता आपल्याला कुठल्याही साईडनी आला पाहिजे. आता हे झालं वरती खालच्या दिशेने. आता आपल्याला साईडने जर हे आपल्याला अर्धवर्तुळ जमलं का गोपद्म सुद्धा जमतं. आता पट्टा जो असतो, रेषा, बिंदू आणि सर्परेषा ही तुम्हाला रांगोळीनेच दाखवते. आता शृंखला, तर या ठिकाणी बघा शृंखला काढण्यासाठी आता आपण आधी एक केंद्रवर्धिनी काढायची. मग आता त्याच्यासाठी या पद्धतीने फक्त जी केंद्रवर्धिनी काढली त्याच्यासाठी आपण काय करतो, खालच्या दिशेने परत वरती येस काढतो. तर हा येस आपला परत त्यालाच लागून असतो. बघितलं? याला म्हणतात केंद्रवर्धिनी. ह्या केंद्रवर्धिनी शृंखला. आता ही शृंखला आपल्याला डिझाईनमध्ये जी आपली गालीच्या रांगोळी असते त्याच्यासाठी खूप छान लुक देतो.
बघितलं किती सोपं आहे. त्याचबरोबर आता तुरा, तुरा आता आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने काढता येतो. या ठिकाणी बघा, अशा पण काढायचा. बघितलं, असे आपण काढतो. आता उलटा, अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण प्रॅक्टिस करायची आहे. मग आता लाईनीचं एक पान काढायचं, वर्तुळाचं एक पान काढायचं, अर्धवर्तुळचं एक पान काढायचं, केंद्रवर्धिनीचं एक काढायचं, गोपद्माचं एक पान काढायचं, शृंखलाचं एक पान काढायचं आणि तुऱ्याचं एक पान काढायचं. जर तुम्ही एवढी प्रॅक्टिस केली तर तुम्हाला कुठलीही रांगोळी काढताना अडचण येणार नाही. वेगवेगळे आपण डिझाईन घेणार आहे. ज्यावेळेस तुम्ही हाताने रांगोळी काढाल, हाताने सोडाल, कशी पकडायची कशी सोडायची, तर त्यावेळेस तुम्हाला ही ज्यावेळेस तुम्ही रांगोळी सोडणार आहे त्यावेळेस तुमच्या हाताचे जे आपले हे बोट असतात तर ते गॅप पडणार नाही. जर तुमच्या हाताला आत्ताच आता हे पेनाने काढायचे दोन फायदे आहेत, तर ते कसे, तर हे तुम्हाला आकार जमणार आहेत, बरोबर आहे, हे आकार काढायला व्यवस्थित जमणार आहेत, एकसारखे आकार येतील. त्याचबरोबर तुम्हाला ह्या पेनाने तुम्ही ही जी आकाराची प्रॅक्टिस करता वेगवेगळे चिन्हांची, मग त्यावेळेस रांगोळीला सुद्धा हात पकडायची सवय लागते. त्या हेतूने मी तुम्हाला पेनाने आधी हे सगळे चिन्हांचे प्रॅक्टिस करून घेते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आणि जे कोणी नवीन आहे, सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.